देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 46. Jamdagnichi Hatya. आभाळ आधीच भरून आलं होतं. अचानक कुठेतरी दूर क्षितिजावर एक चक्रीवादळाचा वेगानं भिरभिरणारा स्तंभ उभा राहिला. उलट्या शंकूच्या आकाराचा हा स्तंभ वाटेत येईल ते उखडून काढत स्वतःच्या कवेत घेत उंच भिरभिरवत नेत दूर फेकून देऊ लागला. झाडं, वस्त्या, माणसं, जनावरं, अगदी नद्या सरोवरातील पाणीही त्या राक्षसी वावटळीत सापडत होतं. वावटळीचा घोंगाव एवढा भयंकर होता की जणू ते आता विश्वच गिळून टाकणार होतं. पर्वत शिखरावर महादेवाच्या इवल्या मंदिराबाहेरील पाषाणावर ध्यानात मग्न असलेल्या जमदग्नीला त्याची जाणीव झाली आणि संतप्त होऊन त्यानं आपले डोळे उघडले. चक्रीवादळाचा रोख आपल्या आश्रमाच्या दिशेलाच आहे हे त्याच्या लक्षात आलं. तो उठून उभा राहिला आणि आपल्या आश्रमाच्या विस्ताराकडे आणि तटबंदीकडे पाहिलं. नाही, या भिंती चक्रीवादळाला पुऱ्या पडणार नाहीत. आश्रम उद्ध्वस्त होईल. आश्रमातील सारे भृगुही या येणाऱ्या संकटानं बावरून गेले. मुलं, स्त्रिया अंग चोरून बसल्या. आता चक्रीवादळ सुसाट वेगानं प्रपाती गिरक्या घेत प्रलय आला की काय अशा हिंस्त्र पद्धतीनं अरण्य उद्ध्वस्त करत जवळ येत होतं. जमदग्नी आधीच कोपिष्ट, हे तांडव आपल्या आश्रमाचा घात करणार या जाणीवेनं त्याचा संताप अधिकच वाढला. त्यानं जवळ ठेवलेलं धनुष्य उचललं. भात्यातील एक बाण काढला, धनुष्याला जोडला, आकर्ण प्रत्यंचा ओढली. शुक्राचार्यांकडून शिकलेला मंत्र आठवला. डोळे मिटून त्याचं चिंतन केलं आणि बाण सोडला. बाण सणसणत त्या चक्रीवादळाच्या भीषण ध्वनीवरही मात करणारा गडगडाटी आवाज करत त्या चक्रीवादळाला भेदून त्याच्या केंद्रीय डोळ्यात घुसला आणि तिथे त्याचा भयानक स्फोट झाला. चक्रीवादळाची आवर्ती गती अवरुद्ध झाली, विखुरली आणि घायाळ जनावराप्रमाणे ती वावटळ झोकांड्या टाकत कोलमडत शक्तिहीन होत पुढे आली आणि निपचित शांत झाली. जमदग्नीनं धनुष्य खाली ठेवलं. सर्वत्र पसरलेल्या भीषण शांतीनं त्याला जरा प्रसन्न केलं, पण तो हसला नाही. वेळ पडली तर मी सूर्यालाही आभाळातून पाडून टाकीन, तो स्वतःशीच म्हणाला आणि पुन्हा ध्यानाला बसला. पण आपलं चित्त आता एकाग्र होत नाहीये हे लक्षात येताच
Sample complete. Ready to continue?